कोल्हापूर जिल्ह्यातील दोनवडे तालुका करवीर येथील केदारलिंग विकास सेवा संस्थे येथील लेखापरीक्षणात साडेआठ लाखांवर अपहार झाल्याची तक्रार तुकाराम कदम व यशवंत पाटील यांनी केली आहे. लवकरात लवकर जमा खर्च सादर करावा अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करू असा इशारा दिलाय. आजपर्यंत झालेले सर्व पुरावे आमच्याकडे असल्याचा दावा या दोन सदस्यांनी केला आहे. केदारलिंग विकास ही आजपर्यंत नावाजलेली संस्था आहे. आजपर्यंत कोणतीही तक्रार या संस्थेसंदर्भात नव्हती. या संस्थेच्या अपहारासंदर्भात दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. आता हा अपहार चव्हाट्यावर आलाय. या दोन तक्रारदारांनी या संदर्भात दाद मागितली आहे. खत विक्रीची रक्कम भरून सुद्धा त्यांना सदस्य पदावरून अपात्र केलं. या सदस्यांनी लेखापरीक्षण करावं अशी मागणी करूनही त्याची दखल घेतली नाही. उलट त्यांनाच अपात्र ठरवले आहे. हा कुठला न्याय अशी विचारणा या दोन सदस्यांनी केली आहे. शेतकऱ्यांनी खत विक्रीची रक्कम रोख भरली आहे पण संस्थेकडे जमाच नाही. गेली वर्षभर हा प्रकार सुरू आहे. एवढ्या नावाजलेल्या संस्थेला आज दुसऱ्या संस्थेपुढे हात जोडावे लागत आहेत यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट नाही. अपहाराची चौकशी करावी अन्यथा आम्ही सर्व सभासद व संचालक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार असा इशारा या तक्रारदारांनी केला आहे. AB nine मराठीसाठी श्रीकांत पाटील, दोनवडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.